या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042. नमस्कार, Bulettin13 न्यूजवर महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे गवंडगावच्या नवविवाहितेने तरुणीने आपले जीवन संपवले. पतीसह नातेवाईकांच्या विरोधात गुन्हा दाखल. सासरच्या छळामुळे 3 महिन्यापूर्वीच लग्न झालेल्या नवविवाहितेने आपले जीवन संपवल्याची घटना तालुक्यातील गवंडगाव येथे घडली. दिनांक 9 जुलै 2024 रोजी विवाह झालेल्या प्रियंकाने आपलं जीवन संपवले असून तालुक्यातील गवंडगाव येथील प्रियंकाचा विवाह शुभम एकनाथ भागवत यांच्याबरोबर झाला होता. मुलीकडच्या म्हणण्यानुसार मुलीला सासरी 1 महिन्यापर्यंत सर्व ठीक होते. त्यानंतर प्रियंकाला शुभमच्या हॉटेलसाठी वेळोवेळी पैशाची मागणी व शारीरिक त्रास देत प्रियंकाने आपल्या गळ्याला दोरखंड लावून आपले जीवन संपवले. याबाबत येवला ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल केला असून प्रियंकाचा पती शुभम एकनाथ भागवत, एकनाथ यशवंत भागवत, संगीता एकनाथ भागवत, यशवंत दगू भागवत, जनाबाई यशवंत भागवत, अक्षय एकनाथ भागवत यांच्यावर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच यांच्यावर कठोर कारवाईची मागणी यावेळी प्रियंकाच्या घरच्यांनी केली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
मी सतीश रामनाथ चिने, राहणार पाथरे. माझी पुतणी प्रियंका हिचा विवाह गवंडगाव येथील शुभम एकनाथ भागवत याच्याशी झालेला होता. 9/7/2024 रोजी विवाह झालेला होता. लग्नानंतर मुलीला एक महिना चांगलं वागवलं. त्यानंतर सासरच्या मंडळींनी तिला त्रास द्यायला सुरुवात केली. तिला मारहाण करायचे, तिचं शारीरिक मानसिक छळ करायचे, तिच्याकडून पैशाची मागणी करायचे. आम्हाला हॉटेलचं काम करायचं आहे, आम्हाला तुझ्या वडिलाकडून पैसे आण, आमची लग्नात काही हाऊसमौज झालेली नाही आहे, असं करून ते तिला त्रास देत होते. आणि त्यानंतर आम्ही तिला घेऊन गेलो, पण मध्यस्थी करून काही नातेवाईकांनी तिला परत घेऊन आले दिवाळीच्या अगोदर. आणि त्याच्यानंतर त्यांनी आता तिला काल जीवे मारून आणि दवाखान्यात आणून टाकून बेवारस टाकून निघून गेले.
संजीवन दवाखाना येवला.
संजीवन हॉस्पिटल येवला.
तर आमची अशी मागणी आहे की या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे, आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. असं कृत्य परत कोणी करू नये. आम्ही इथं येवला ग्रामीण पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केलेली आहे. आमची मागणी आहे अशी का त्या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे.
जन्मठेपे.
त्यात तिचे सासू सासरे, आजा सासरे, दीर आणि पती हे लोक दोषी आहे. यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
जन्मठेपे शिक्षा.
त्यांना जास्तीत जास्त म्हणजे जन्मठेपेची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी.
तिचा नवरा शुभम, ते नाव असं?
शुभम एकनाथ भागवत, एकनाथ यशवंत भागवत, संगीता एकनाथ भागवत, दीर.
त्याचं नाव?
त्याचं धीराचं नाव नाही आठवत मला, पण येवला ग्रामीण पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. तरी आमची ग्रामीण पोलिसांना एकच विनंती आहे का शासनाने आम्हाला न्याय द्यावा, आमच्या मुलीला न्याय द्यावा, आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, हीच आमची अपेक्षा आहे.